नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे संजय गांधी निराधार योजना दोन हजार पंचवीस. तर यामध्ये तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. यासाठी कोणते डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे, कोण पात्र, वयाची काय मर्यादा आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले याचे जे काही मेन उद्दिष्ट आहे समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर लाभार्थी यामध्ये विधवा आहे, दिव्यांग आहे, आजारग्रस्त आहे, अनाथ आहे, तर याची तुम्हाला यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस पस्तीस वर्षावरील विवाहित निराधार असेल तर त्या स्त्रियांना तर असे यामध्ये पात्र ठरणार आहेत. तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे आहे, विवाहित नमुन्यातील अर्ज, तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. वयाचं जे काही आहे अठरा ते पासष्ट वर्ष, किमान अठरापेक्षा कमी वय बालकामार्फत लाभ इथं तुम्हाला मिळणार आहेत. जर तुमचं वय जर कमी असेल तर जे काही पालकामार्फत तुम्हाला इथं लाभ मिळणार आहे. जर अठरा वर्षाच्या वर जर वय जास्ती असेल अठरा ते पासष्ट, तर अशांना जे काही दीड हजार रुपयाची जी काही महिना आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहेत. किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, तर तुम्हाला रहिवासी सर्टिफिकेटसुद्धा इथं लागणार आहेत. विधवा महिलेला जे काही पतीचा मृत्यूचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर जर तुम्ही हँडिकॅप असेल, दिव्यांग असेल, अपंग वगैरे जर असेल तर तुम्हाला ते चाळीस टक्के असणे आवश्यक आहे. तर त्यानंतर अनाथाचं जर तुम्ही अनाथ जर असाल तर त्याचा अनाथाचा दाखलासुद्धा तुम्हाला इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे दुर्बल जर असेल तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. दिव्यांग जर असेल तर त्यांना पन्नास हजाराचे जे काही वार्षिक उत्पन्न इथं लागणार आहे. जे काही उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला कशा प्रकारे काढायचा यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. इतर लाभार्थ्याकरिता जे काही वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपये, ज्या महिलांना आता या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना वार्षिक उत्पन्न एकवीस हजार असणे आवश्यक आहे. तर त्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे तर त्यामध्ये आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, निवडणूक ओळखपत्र, बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो, त्यानंतर अर्ज मंजूर झाल्यास जे काही दीड हजार रुपये महिना इथं सुरू होणार आहेत. तर आता अर्ज कुठं करावा, तर अर्ज ज्या तहसील कार्यालयामध्ये तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये आधार कार्ड आहे, रेशन कार्ड, निवडणूक पत्र जे काही तुम्ही वोटर कार्ड म्हणता त्याला, बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो, त्यानंतर तुमची जर कोणत्या कास्टमधून, त्यानंतर मृत्यूचा दाखला, अपंग जर असेल तर ते हँडिकॅप सर्टिफिकेट, तर असे सर्व डॉक्युमेंट्स तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायचे आहे किंवा सेतूवरती जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व याबद्दल जर तुम्हाला काही अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.